Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सुजय विखे पाटील यांना मातंग समाज अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान आणि मातंग समितीच्या मार्फत जाहीर पाठिंबा. नगर दक्षिण मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार सुजय विखे पाटील यांना नगर शहरातून मातंग समाज अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान आणि मातंग समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. मातंग समाजाचे सर्व प्रश्न सुजय विखे पाटील हे मार्गी लावतात आणि विकासालाही चालना देतात, यासाठी पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी संजय दिवटे, ओमकार सोनावणे, जय वटागडे, सुनील साठे, संजय दिवटे, कुसुम दिनकर, शारदा लोखंडे, दीपाली शेलार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
ठिकाणी सर्व समाज, बहुजन समाज, मातंग समाज असतील, गवळी समाज असेल, सर्व एकत्र येऊन सुजयदादा यांना निवडणुकीसाठी काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की सुजयदादा यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावे. सुजयदादा यांना पाठिंबा देण्याचं कारण एक आहे की त्यांनी आमच्या समाजासाठी कायम कामं असतील, रस्ता हे ते सर्वांसाठी आम्हाला मदत केलेली आहे. त्यासाठी आम्ही सुजयदादा यांना निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहे.
मी शारदा प्रल्हाद लोखंडे, सिद्धार्थनगरवरून बोलते. सुजयदादा पाटील यांना आमचा पाठिंबा आहे आणि ते सतत काही ना काहीतरी गायगरिबांसाठी करत असतात आणि आत्ताही करतात. इथं याच्या पुढे बी करावं, आमचा त्यांना पाठिंबा आहे. जितके मतं देता येतील तितके आमच्याकडून आम्ही भरपूर देणार आणि त्यांनाच विजयी करणार, अशी आमची इच्छा आहे की त्यांनी यावं.
मी ओंकार सोनवणे. आज आम्ही सर्व मातंग समाज जमलेलो आहे. आपलं इलेक्शन माहितीच आहे तुम्हाला, इलेक्शन चालू आहे आता. सुजय दादांचं आपल्याला काम सर्वांनाच माहिती आहे. सुजय दादांनी आपल्या मातंग समाजासाठी खूप काही गोष्टी केल्या, ती सांगायची गरज मला वाटत नाही, पण तरी पण नाही का बरेच मुद्दे आहे आपले. अण्णाभाऊ साठेंचं मूर्तीचं काम म्हणा, सर्व मुंबई ठिकाणी, पुणे ठिकाणी, सर्व ठिकाणी आपल्यासाठी सर्व जे आपले आपले जे अपेक्षा आहे त्या सर्व पूर्ण करण्याचे काम ते करत आहेत सुजय दादा. त्यामुळं त्या कारणामुळं आमच्या त्यांचा मातंग समाजाकडून सर्वस्व सलग संपूर्ण पाठिंबा आहे. असेच आमच्यासाठी ते करत राहतील सर्व आमच्या मागण्या, हीच अपेक्षा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.